नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला व बाल विकास विभाग व ICDS विभागाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला 27वा व्हिडिओ आहे. पहिले व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या, प्लेलिस्ट आमच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तर चला सुरुवात करूयात प्रश्नांना आणि पाहूयात आपला पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, महिला आणि बाल विकास मंत्रालयाने आयोजित केलेल्या पोषण पंधरवाडा 2023चा केंद्रीय विषय काय आहे? तर ऑप्शन आहेत बाजरीची वाढती आयात, पर्यावरणीय स्थिरता उपक्रम, ग्रामीण भागात महिला सक्षमीकरण, बाजरी पोषण सुरक्षेसाठी आधारित पदार्थ. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पर्यावरणीय स्थिरता उपक्रम. एकलव्य मॉडेल निवासी शाळा कोणासाठी आहेत? तर ऑप्शन आहेत अनुसूचित जातीतील विद्यार्थी, अनुसूचित जमातीतील विद्यार्थी, BPL विद्यार्थी, ग्रामीण गुणवंत विद्यार्थी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनुसूचित जमातीतील विद्यार्थी. महिलांसाठी वन स्टॉप सेंटर योजनेला खालीलपैकी कोणाकडून निधी दिला जातो? ऑप्शन आहेत कॅश सुविधा, सहा फंड, निर्भया फंड, यापैकी नाही. तर महिलांसाठी वन स्टॉप सेंटर योजनेला निर्भया फंडमधून निधी दिला जातो. किशोरी सशक्तीकरण योजना म्हणजे सबला योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे राबविली जाते? ऑप्शन आहेत गृह मंत्रालय, महिला आणि बाल विकास मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, शिक्षण मंत्रालय. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला आणि बाल विकास मंत्रालय. सबला योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहेत किशोरवयीन मुलींचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी, बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी, शालेय शिक्षण वाढवण्यासाठी, ग्रामीण भागातील महिलांना अर्थसहाय्य देण्यासाठी. तर सबला योजनेचे मुख्य उद्देश हे किशोरवयीन मुलींचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी हे आहे. सबला योजना कोणत्या गटातील मुलींसाठी आहे? ऑप्शन आहेत 0 ते 6 वर्ष, 6 ते 14 वर्ष, 11 ते 18 वर्ष, 18 ते 25 वर्ष.
तर ऑप्शन क्रमांक सी 11 ते 18 वर्ष हे त्याचे अचूक उत्तर आहे. सबला योजनेअंतर्गत कोणत्या दोन मुख्य बाबींवर लक्ष केंद्रित केले जाते? शिक्षण आणि डिजिटल साक्षरता, पोषण आणि आरोग्य, रोजगार आणि उद्योग, शेती आणि पर्यावरण. तर सबला योजनेअंतर्गत पोषण आणि आरोग्य या दोन मुख्य बाबींवर लक्ष केंद्रित केले जाते. सबला योजनेत किशोरवयीन मुलींना कोणत्या सेवांचा लाभ मिळतो? पोषण आणि आरोग्य तपासणी, शिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण, आयर्न फोलिक ॲसिड पुरवठा, वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व हे त्याचे अचूक उत्तर आहे. सबला योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींना दररोज किती कॅलरीचा पोषण आहार दिला जातो? 300 calorie, 500 calorie, 600 calorie, 800 calorie. तर ऑप्शन क्रमांक सी 600 कॅलरी हे त्याचे अचूक उत्तर आहे. सबला योजनेअंतर्गत पुरविण्यात येणाऱ्या पोषण आहारात कोणता घटक महत्त्वाचा असतो? केवळ प्रथिने, केवळ चरबी, प्रथिने आणि लोहयुक्त पदार्थ, केवळ कार्बोहायड्रेट. तर सबला योजनेअंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या पोषण आहारामध्ये प्रथिने आणि लोहयुक्त पदार्थ हे मुख्य घटक असतात, महत्त्वाचा घटक असतात. पोषण आहारासाठी सबला योजना कोणत्या यंत्रणेच्या माध्यमातून राबविली जाते? ऑप्शन आहेत पोलीस विभाग, अंगणवाडी केंद्रे, रेल्वे मंत्रालय, वित्त मंत्रालय. तर ऑप्शन क्रमांक ए पोलीस विभाग हे त्याचे अचूक उत्तर आहे. सबला योजनेत लाभार्थी मुलींना पोषण आहार किती दिवस दिला जातो? ऑप्शन आहेत 200 दिवस, 250 दिवस, 300 दिवस, 365 दिवस. तर ऑप्शन क्रमांक सी 300 दिवस हे त्याचे अचूक उत्तर आहे. सबला योजनेत 11 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना कोणत्या प्रकारचा आहार दिला जातो? गरम शिजविलेला आहार म्हणजेच हॉट कुक्ड मील, फक्त दूध आणि फळे, टेक होम राशन, फक्त पोषण गोळ्या. तर सबला योजनेत 11 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना टेक होम रेशन दिले जाते.
सबला योजनेत 14 ते 18 वर्ष वयोगटातील मुलींना कोणत्या प्रकारचा आहार दिला जातो? गरम शिजवलेला आहार म्हणजेच हॉट कुक मील आणि टेक होम राशन, फक्त टेक होम राशन, फक्त पोषणपूरक गोळ्या, फक्त फळे आणि दूध. तर सबला योजनेत 14 ते 18 वर्ष वयोगटातील मुलींना गरम शिजवलेला आहार म्हणजेच हॉट कुक्ड मील आणि टेक होम राशन दिले जाते. सबला योजनेत 6 ते 12 वयोगटातील शाळेत जाणाऱ्या मुलींना वर्षभरात एकूण किती आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या दिल्या जातात? 30 गोळ्या, 40 गोळ्या, 50 गोळ्या आणि 60 गोळ्या. तर सबला योजनेत 6 ते 12 वयोगटातील शाळेत जाणाऱ्या मुलींना 50 गोळ्या दिल्या जातात. सबला योजनेत लोह व फॉलिक ॲसिड गोळ्या देण्याचा मुख्य उद्देश काय आहे? पचनक्रिया सुधारण्यासाठी, रक्तातील हिमोग्लोबिन वाढवून अशक्तपणा दूर करण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी, डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, म्हणजेच रक्तातील हिमोग्लोबिन वाढवून अशक्तपणा म्हणजेच ॲनिमिया दूर करण्यासाठी. सबला योजनेत दिल्या जाणाऱ्या लोह व फॉलिक ॲसिड गोळ्या कोणत्या रंगाच्या असतात? ऑप्शन आहेत पांढरा, निळा, गुलाबी, लाल. ऑप्शन क्रमांक डी लाल हे त्याचे अचूक उत्तर आहे. सुधारित किशोरवयीन मुलींकरिता योजना SAG महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांमध्ये लागू होती? ऑप्शन आहेत 5 जिल्हे, 11 जिल्हे, 12 जिल्हे, 15 जिल्हे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 11 जिल्हे. SAG योजनेत एका लाभार्थीवर दररोज किती रुपये खर्च केले जातो? ऑप्शन आहेत 3 रुपये, 5 रुपये, 60 रुपये आणि 10 रुपये.
तर SAG योजनेत एका लाभार्थीवर दररोज 5 रुपये खर्च केला जातो. सुधारित सबला योजनेत कोणत्या नव्या गटाचा समावेश करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत 6 ते 10 वर्ष वयोगटातील मुले, 11 ते 14 वर्ष वयोगटातील शाळाबाह्य मुली, 15 ते 18 वर्ष वयोगटातील तरुण मुले, 18 ते 25 वर्ष वयोगटातील महिला. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 11 ते 14 वर्ष वयोगटातील शाळाबाह्य मुली. सबला योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींची हिमोग्लोबिन तपासणी किती वेळा केली जाते? ऑप्शन आहेत दर महिन्याला, 3 महिन्यांतून एकदा, 6 महिन्यांतून एकदा, किमान वर्षातून एकदा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, किमान वर्षातून एकदा. पहिले राष्ट्रीय कौटुंबिक सर्वेक्षण केव्हा करण्यात आले? ऑप्शन आहेत 1994-95, 1992-93, 1984-85, 1987-88. ऑप्शन क्रमांक बी, 1992-93 हे त्याचे अचूक उत्तर आहे. पाचवे राष्ट्रीय कौटुंबिक सर्वेक्षण केव्हा करण्यात आले? ऑप्शन आहेत 2018-19, 2017-18, 2019-20, 2020-21. ऑप्शन क्रमांक सी, 2019-20 हे त्याचे अचूक उत्तर आहे. पाचवे राष्ट्रीय कौटुंबिक सर्वेक्षण अहवालानुसार कोणत्या राज्यात सर्वाधिक कौटुंबिक हिंसाचार झाला असे म्हटले आहे? ऑप्शन आहेत केरळ, झारखंड, कर्नाटक, महाराष्ट्र. तर ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक हे त्याचे अचूक उत्तर आहे. पाचवा राष्ट्रीय कौटुंबिक सर्वेक्षणानुसार जन्मानंतर त्वरित स्तनपानामध्ये किती टक्क्याची घट झाली आहे? ऑप्शन आहेत 4.3, 5.2, 5.2, 8.1. ऑप्शन क्रमांक 1, 4.3 हे त्याचे अचूक उत्तर आहे. पाचव्या राष्ट्रीय कौटुंबिक अहवालानुसार विवाहित महिला घरातील महत्त्वाच्या निर्णयामध्ये सहभागी होण्याचे प्रमाण किती टक्के आहे? ऑप्शन आहेत 89.9%, 89.8%, 90.1%, 91.2%.
तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 89.8%. पाचवा राष्ट्रीय कौटुंबिक अहवालानुसार खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? HIV बाबत महिलांच्या तुलनेत पुरुषमध्ये जनजागृती अधिक आहे. 34.7% महिला काम करतात आणि त्यांच्या पैशाच्या स्वरूपातील मोबदला मिळतो. बायोगॅस, वीज, LPG अशा धूररहित इंधनाचा वापर करण्याचा प्रमाण वाढले आहे. वरील सर्व बरोबर. तर ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व बरोबर हे त्याचे अचूक उत्तर आहे. पाचव्या राष्ट्रीय कौटुंबिक अहवालानुसार सर्वाधिक तंबाखू सेवन कोणत्या राज्यामध्ये केले जाते हे आढळून आले आहे? ऑप्शन आहे महाराष्ट्र, मिझोराम, मेघालय, नागालँड. ऑप्शन क्रमांक बी मिझोराम हे त्याचे अचूक उत्तर आहे. पाचव्या राष्ट्रीय कौटुंबिक अहवालानुसार तंबाखू सेवनाचे सर्वात कमी प्रमाण कोणत्या राज्यातील आहे? ऑप्शन आहे केरळ, कर्नाटक, झारखंड, मिझोराम. ऑप्शन क्रमांक ए केरळ हे त्याचे अचूक उत्तर आहे. राष्ट्रीय कौटुंबिक सर्वेक्षण अहवालानुसार बाळाच्या जन्मापूर्वी पहिल्या 3 महिन्यात होणाऱ्या तपासणीचे प्रमाण वाढून किती टक्के झाले आहे? 91%, 92%, 95%, 70.9%. ऑप्शन क्रमांक डी 70.9% हे त्याचे अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांचे अचूक उत्तर आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.